मस्त असे सगळे सालं निघत आहेत. झाली आपली मस्त सोललेल्या मुगाची भाजी. पाणी न घालताच वाफवून घेतली मस्त. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मूग भिजत घालते बघा. आपण नेहमीच मुगाची भाजी करतो भिजत घालून मोड आणून, पण आज मी जरा वेगळ्या पद्धतीचे भाजी करणार आहे. आता तरी भिजत घालते मी, दाखवते. त्याला 2 दिवस लागतातच. तर आता आधी सुरुवातीला भिजत घालते मूग, नेहमीसारखे आपण घालतो तसे. पाणी घालते. चांगले मोड यायला 2 दिवस लागतातच कोणत्याही कडधान्याला. तसे हे मूग भिजत घालते मी आता. हे आता सकाळी घातलेत बघा, म्हणजे आज सकाळी घातलेत. त्याच्यावर आता दाखवते नंतर. हे बघा, संध्याकाळपर्यंत हे असे भिजलेत मूग. ते असेच राहू देते, उद्या सकाळपर्यंत पाणी घालून ठेवून देते. लगेच बांधायचे नाहीत, दुसऱ्या दिवशी बांधून ठेवायचे. जास्त वेळ पाण्यात राहिले मग जरा अजून ते फुलतात. थंडीचे दिवस आहेत का त्याला वास बीस येत नाही, नाही तर काय होतं गरमीचा वास येण्याची शक्यता असते. हे बघा, आता हे दुसऱ्या दिवशी सकाळी काढले मी मूग आणि यातलं पाणी निथळून आता हे मी फडक्यात बांधून ठेवते, म्हणजे दुसऱ्या दिवशी. हे बघा, ह्या कॉटनच्या कापडामध्ये बांधून ठेवते चांगले. तसे नॉर्मल म्हटलं तर मुगाला लगेच दुसऱ्या दिवशी थोडेसे मोड आले की आपण करतो, पण मी लगेच नाही करणार आहे. मी सालं काढणार आहे ना पूर्ण मुगाची, म्हणून मग हे आता ठेवून देते. तिसरा दिवस आहे बघा हा आजचा. आता हे बांधून ठेवलेले मूग मी काढून ठेवते. ह्यात पाणी घालून ठेवते भरपूर असं, कारण सालं काढायची आहेत ना, तशी सहजासहजी सालं निघत नाहीत, पाणी घालून ठेवायला लागतं. एक पूर्ण रात्रभर मी ह्यात पाणी घालून ठेवते. झाकून ठेवते. आपण काल रात्री मुगात भरपूर पाणी घालून ठेवलं होतं ना, दाखवते बघा आता तुम्हाला कसे झाले ते. बघा काय मस्त फुलून आले चांगले आणि ह्याची सालं अशी सुटतात बघा. आता ह्यात अजून जास्त पाणी घालून अगदी सहज आहे बघा अशी सालं निघतात. हे काढून दाखवते तुम्हाला मी, ज्या मोठ्या भांड्यामध्ये पाणी घालून दाखवते.
एरवी आपण असेच सालासकटच मूग करतो, पण कधीतरी असे पण करायला हरकत नाही. खरं जीवनसत्व सगळं सालांमध्येच असतं, पण कधीतरी करायचे म्हणून. हे बघा, अगदी सहज अशी सालं निघतात. हे बघा. आणि एखाद दुसरं मूग गेला तरी तो आपण निवडून काढू शकतो. हे बघा, असे काढायचे सालं, जास्त पाणी घालून मी करते. ते पूर्ण सगळी सालं काढणार आहे मी, छान पांढरे शुभ्र मूग करणार आहे आणि त्याची उसळ करणार आहे. हे सहज निघतात, फक्त 2-3 दिवस जरा लागतात. एरवी कसं आपण आज मूग भिजत घातले की उद्या बांधले की लगेच भाजी करतो, तसं नाही, जरा ह्याला थोडंसं जास्त वेळ लागतो, म्हणजे सालं पूर्ण निघायला. हे बघा, आता जितकं जास्त पाणी घालू ना तितकं ते लगेच वर येतात हे मूग सालं. हे बघा, अगदी सहज सगळी सालं निघतात. हे पूर्ण सगळी सालं काढल्यानंतर तुम्हाला दाखवते ते मूग, त्याची उसळ करणार आहे मी छान आज. हे बघा, अशी सालं काढते सगळी, मग दाखवते. हे बघा, जसं जसं पाण्यातनं असे सालं घोळून काढून आपण तशी बघा, अगदी सहज सगळी सालं निघतात. नंतर मग त्यात असं एक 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 मूग गेलेला असतो तो काढू शकतो आपण. हे बघा, सहज सगळी सालं निघतात. पाणी घालून घालून नुसतं काढत राहायचं. शेवटी थोडंसं राहिलेलं मग निवडायला लागतं, तसंही निवडायलाच लागत नाही बघ. आता थोडे राहिलेत ते काढून घेते. अशी सहज सगळी सालं वेगळी होतात त्याची. हे बघा, आता जवळजवळ सगळी सालं निघत आलेत, बघितलं ना, हे अशी सालं निघतात सगळे. आता ही जी वर राहतील ती माशी हाताने निवडून काढायची. ही सहज निवडली जातात, कारण आता त्यात जास्त राहिलंच नाही ना. 4-5 वेळेला असं पाण्यातनं काढलं की पूर्ण सालं निघतात. हे काढून घेते सगळे. हे बघ, सोलून मस्त असे पांढरे शुभ्र मूग निघाले. जे जास्तीचे राहिलेले असतात ना, आपण पाण्यातून काढल्यावर एक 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 करून निवडलं, उशीर लागतो त्याला, पण मस्त असे पांढरे शुभ्र मूग निघाले. चला आता भाजी करायला घेते. त्यासाठी काय काय घेतले दाखवते मी तुम्हाला. हे बघा, कांदा घेतला एक, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता. चला आता करायला घेते मी. कढईमध्ये तेल घालते, जिरं मोहरी घालते.
मसाले घालते बघा. हे माझं कांदा लसूण तिखट आहे. हळद घालते. सालं बघा किती निघाले. मीठ घालते. आणि आमच्याकडे वाटण करून ठेवलेलं असतं, मी बऱ्याचदा सांगितलेले, आम्ही वाटण करून ठेवतो प्रत्येक भाजीला, तेच वाटण वापरतो आम्ही. हे वाटण. आता हे सोललेले मूग घालते. प्रत्येक पदार्थाची वेगवेगळी चव असते. आपण त्या मुगाची पण उसळ करतो, ती पण छान लागते आणि हे पण खूप छान लागते. जरा थोडासा त्रास होतो सोलायला वगैरे, पण कधीतरी करून बघायला काही हरकत नाही, खूप छान होते. हे ना आता बारीक गॅसवर मी वाफेवरच होऊ देते. एक 10 मिनिटं बारीक गॅस करून ठेवायचा. उघडून बघते भाजी. मोठा गॅस नाहीच ठेवायचा, कारण मग नाही तर ती करपते, आपण पाणी नाही ना घातलं त्यात. हे बघा, त्या टॉमॅटो असतो आणि तेल कांद्यावर अशीच वाफवू द्यायची. खूप छान होते भाजी ही, करून बघा. शिजली भाजी, मस्त लागते. कशी वाटली मुगाची भाजी कमेंट करून सांगा. आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघता येतील.